चला साईराम, चला उठा साईराम, चला उठा, चला साईराम, चला उठा.
5 वाजून गेले तरी अजून कोण उठलं नाही. चला चला साईराम, चला साईराम, उठा उठा साईराम, चला साईराम, चला उठा उठा, ओ साईराम, चला चला उठा. तर आम्ही आता सिन्नरच्या घाटात आहे. काल रात्री आम्ही तुम्हाला दाखवलं जसं की घोरवडा गावातून निघालेलो, बराच उशीर झाला होता आम्हाला. तर आता एक कसारा घाट नंतर शिर्डीला जाताना एक सिन्नर घाट, ही एक दुसरी परीक्षा असते. ठीक आहे, पण ही परीक्षा असते ती सहजच पास होऊन जाते. सकाळ सकाळी चढतो म्हणून काय वाटत नाही. कसारा घाट आहे कसं उन्हात चढल्यामुळे थोडं थकावसारखं वाटतं, पण सिन्नर घाट आहे होऊन जातं. तरी आता आम्ही अर्धा घाट चढलेलो आहे, तर पुढे जाऊन भेटू पूर्ण घाट चढल्यानंतर.
भाई क्या सोच रहे हैं बंदे, छोड़ फिक्र दुनिया की, चल शिरडी चलते हैं. इस साई पालकी के साथ बाबा का दर्शन लेते हैं. बोला ओम साई राम.
तर आम्ही आता पोचलो आम्ही आमच्या हॉल्टमध्ये.
तुम्हाला एक तास भजी भेटणार नाही या हॉलला.
साईराम. ना का ना भेटणार आहे आता आम्ही गरम गरम नाही, आम्ही आमचे माणसं जास्त आहेत.
बघा गर्दी बघा, आधी लाईन लागली आहे, कमीत कमी 10 ग्रुप बसलेले लाईनीत.
हा बघूया आता आमचा पण ग्रुप ऍड होऊया तिथे. गरम गरम इथे भजी. साईराम. वडे तळतायत, भजी आहे. तर आता नाश्ता करूया. तर बघा इकडे नंबर लावलेला आहे पहिला आमच्या साईरामांनी. गरम गरम भजी. ऑलरेडी इथे खूप गर्दी आहे, सगळे साईराम बसलेत इकडे. त्यांचं झाल्याच्या नंतर आमचा नंबर आहे. मगाशी इकडे नाश्ता करायला थांबलेलो, पण आमचा नाश्ता काही झालेला नाही, खूप गर्दी होती. तर आम्ही फक्त चाय मारून निघालो. कुठे विचार केला की कुठे कुठे तरी नाश्ता करू, पण इथे कुठे एक पण हॉटेल नाही आहे, फक्त गाड्याच दिसत आहेत बस, अजून काय नाही. तर अजून काय आम्हाला नाश्ता करायला काय हॉटेल कुठला काय भेटला नाहीये. तर आता 9 वाजलेत, आम्ही आता नाश्त्याच्या हॉटेलला पोहोचलोय. सकाळी 6 वाजता निघालेलो, आज जरा उशिराच निघालेलो. तर सगळे मंडळी आराम करतायत, ते खूप अगोदर झालेत, बघू शकता. तर नाश्त्याला साबुदाणे आहेत. बरं झालं आम्हाला तिकडे नाश्ता नाही भेटला, तर साबुदाण्याची खिचडी नसती भेटली आम्हाला. आता आम्ही नाश्त्याच्या ऑर्डरवरून निघतोय. ऑलरेडी सगळे पुढे गेलेले आहेत. आम्हाला इथे थोडी झोप लागलेली म्हणून आम्ही आता पाठी राहिलोय. ऑलरेडी आम्ही उशीर असतो, तर आता आम्ही अजून उशीर होणार आहे. पुढे जाऊन आता एक डॅम आहे, तिकडे आता आम्ही आंघोळ करणार आहे. चला तर आता पुढे भेटूया डॅमवर. ते आमचा टेम्पो येऊन थांबलेला आहे, सगळ्यांचे बॅग काढलेत. चला सगळे बॅग आहेत, बॅग घेऊया आणि जाऊया डॅम वरती.
साईराम.
साईराम.
आता सीधा डुबकी मारायचा.
किती वाजता आला तू?
आम्ही आता 5 मिनिटं झाले.
हा म्हणजे आम्ही जास्त लेट नाही. तर इथे आम्ही चाललोय डॅमकडे, ते आतमध्ये आहे. चला इथे पण टोमॅटोचं शेत आहे, खूप मोठं असं शेत आहे.
आणू काय?
नको आता नको, बरंच आतमध्ये आहे.
सांभाळून जरा.
आमची आंघोळ झालेली आहे आता, एक नंबर वाटतं, फुल फ्रेश झालोय आम्ही आता. तर इथून आता आम्ही निघणार आहे सिन्नर महागणपतीसाठी. तर आता आमचं जेवणाचा हॉल तिकडेच आहे. तर आता जाऊन दर्शन वगैरे करू, दर्शन वगैरे करू, नंतर जेवण वगैरे थोडा आराम करणार, त्यानंतर मग निघणार आम्ही पुढच्या हॉलसाठी. हा बघूया आता संध्याकाळचं काय प्लेट.
म्हणलं तुम्ही आणून द्यायला घेऊन.
तीनच द्या. ते पुरी ठेव ना इथे साहिल, पुढे ठेव ना पुरी, पुढे ठेव, पुढे पुढे. अरे बघ खाली पण आहे.
सारीपूतनगर असे साई अमर मित्र मंडळाचे व्हेरी गुड. तसंच माझ्या पक्का साईडला आहे त्यांचेवाडी MRS group. उभं राहायला जागा नसल्यामुळे आपण असं राहिलोय. ठीक आहे.
हे घे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा विराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा मोरया.
जय.
ओम साई श्री साई जय जय साई.
आता आम्ही सिन्नर गावातून निघालो आहे गणपती मंदिरकडून. तर 5 वाजता आम्ही निघालो. आता आम्ही नाश्त्याच्या हॉलला निघालो. तर आज आमचा रात्रीचा पण हॉल्ट खूप बराच लांब आहे. इथून जवळजवळ 16 किलोमीटर आहे जेवणाचा हॉल्ट. तर आता बघूया आता आम्ही नाश्त्याच्याच हॉल्टला किती वाजता पोहोचतोय. चला तर बघा, हा चिमुकला 13 वर्षाचा आहे. आता गेल्या वर्षी पण हा आला होता. तर या जिद्दीने याही वर्षी घरी आलाय सांगून की बाबा मला पण जायचंय करून. तर हाही पहिल्या दिवसापासून चालतोय. तर जिद्द बघा या साईरामची. कितवीत आहे तू आता? कितवीत आहे?
करूया चल र पायीवारी, दुःखे हरतील साईदारी. करू नको आता कसलीच चिंता, चालत राहावारीला. करू नको आता कसलीच चिंता, चालत राहावारीला. आर चल चल जाऊ मुला, आली पालखी साई लीला, आली पालखी साई लीला, न बाबा दर्शन देईल तुला.
शोधोनी थकला घामा गुम झाला चांदबाई तो, चांदबाई तो. शोधोनी थकला घामा गुम झाला चांदबाई तो, चांदबाई तो. अरे आना इधर प्यारे त्याला म्हणाला साई तो. अरे आना इधर प्यारे त्याला म्हणाला साई तो.
ओम साईराम. तर इथे पालखी मार्ग सुरू असा पदयात्रीसाठी एक वेगळा रस्ता केलेला आहे. जसा जसं शिर्डी जवळ येतं तसं तसं हा एक पालखी मार्ग असा वेगळा रस्ता, म्हणजे जेणेकरून हा जो एक्सप्रेस हायवे आहे त्याच्या बाजूने पदयात्री सगळे आपले साईबंधू चालत असावे.
बाबाचरणी एवढीच प्रार्थना आहे, इथून ते पूर्ण शिर्डीपर्यंत असाच एक आपला पदयात्रेसाठी सुखरूप रस्ता बनव. इथूनच नाही तर फक्त आपलं मुंबई ते पूर्ण शिर्डीपर्यंत पदयात्रेसाठी एक असा वेगळा रस्ता बनव. ओम साईराम.
तर आम्ही आमचा नेहमीप्रमाणे आमचा हॉल्ट घेतलेला आहे चायचा. तर आता आम्ही चाय पिणार आहे. ऑलरेडी इथे बसलेले आहेत.
शिर्डी जाके रुकने वाला था.
किधर? हे आहेत सिन्नर पासून स्टार्ट केलेलं पालखी घेणार. 20 मिनिटात पालखी पोहोचवणार होते नाश्त्याच्या हॉटेल.
मीच तो पण पोहोचवलं, हे पाठी राहिले म्हणून थांबून गेलो.
तर आता 8 वाजलेत आणि आम्ही संध्याकाळच्या नाश्त्याच्या हॉलला पोहोचलोय. आरती चालू आहे, म्हणजे आम्ही थोडं टाइमवरती पोहोचलेलो आहे. साईराम रवि भाई, रवि भाई आगे आगे.
नहीं यार, तुम लोग लेके आए ना मेरे को.
साईराम साईराम इतना नहीं चाहिए, थोड़ा सा दे.
पापड़ पूरे साथ में एकदम.
तर आता आम्ही नाश्त्याच्या हॉलवरून निघालेलो आहे. 8:30 वाजलेत. तर बघूया आता आपण जेवणाच्या हॉलवर किती वाजता पोहोचतोय. चला साईराम. तर आता 10 वाजलेत आणि आम्ही हॉलला पोहोचलेलो आहे आता जेवणाच्या.
मग ते हे ते मी रेडी करून ठेवलंय.
दादा, जेवण झालंय.
तर आता जेवण वगैरे आमचं झालंय. इथे विसा रिसॉर्ट मगाशी सांगितलं तसं बोपणी फाटाला आमचं निवास आहे. तर आता चला, ब्लॉग इकडेच संपवतो. जय साईनाथ.